आज करूयात कुरकुरीत बटाटा चिप्स. उन्हाळी वाळवणातला सर्वात सोपा पदार्थ म्हणजे बटाटा चिप्स. आणि चिप्स म्हटलं की लहान मुलांच्या तोंडाला अगदी पाणी सुटते. इथे मी अगदी मोठ्या आकाराचे चार किलो बटाटे विकत आणले होते आणि आता अशी त्याची साल काढून घेत आहे. माझे मुलं खूप गुणी आहेत, त्यामुळे ते देखील मला बटाट्यांची साल काढायला मदत करत आहेत, कारण लवकर लवकर चिप्स बनवून त्यांना पण ते एकदा कधी खाऊ आणि कधी नाही असं झालं आहे. चला तर मग सर्व बटाट्यांची अशी साल काढून घेऊयात आणि स्वच्छ पाण्यामध्ये ते धुवून घेऊयात. बटाट्याची साल काढताना एका एका बटाट्याची साल काढून ते बटाटे पाण्यात घालायचे, म्हणजे सर्व बटाट्याची साल काढून होईपर्यंत ते काळे पडणार नाहीत. आणि चिप्सचं देखील तसंच, चिप्स थोडेसे पाडले की लगेच पाण्यात टाकायचे, थोडेसे पाडले की लगेच पाण्यात टाकायचे. बघा, अगदी मोठ्या मोठ्या आकाराचे बटाटे आणून मी त्याचे चिप्स करणार आहे. सुरुवातीला मी इथे डिझाईनवाला किसणीने चिप्स पाडणार आहे. अगदी हलक्या हाताने हळूहळू चिप्स व्यवस्थित पाडून घ्यायचे. हाताला किसणी लागणार नाही याची काळजी घ्यायची. चिप्स पाडताना ही एकच काळजी आपल्याला घ्यायची असते. बघा, डिझाईनचे चिप्स किती छान दिसत आहेत. अगदी चेक्स चेक्समध्ये असे पाडलेले आहेत मी, किती दिसायला पण सुरेख दिसत आहे. चिप्स पाडल्यानंतर लगेच असे पाण्यामध्ये घालायचे, ज्यामुळे ते काळे पडत नाहीत. आता मी इथे प्लेन चिप्स पाडणार आहे. हलक्या हाताने अगदी चिप्स पाडून घ्यायचे आणि मग ते पाण्यात घालायचे. बघा, किती मोठ्या आकाराचा बटाटा असल्यामुळे किती मोठ्या मोठ्या आकाराचे चिप्स माझे इथे झालेले आहेत. आता हे चिप्स मी स्वच्छ पाण्यामध्ये घालून तीन ते चार वेळा धुवून घेणार आहे. चिप्स पाडताना हीच काळजी घ्यायची की तीन ते चार वेळा ते पाण्यात धुवून घ्यायचे. स्वच्छ पाण्यात धुतल्यामुळे ते काळे पडत नाहीत आणि खायला पण चांगले लागतात. तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आता हे चिप्स असेच ठेवायचे आहेत. यामध्ये भरपूर पाणी घालून ते तीन ते चार तासासाठी असेच ठेवायचे आहेत. आणि आता पाणी घातल्यानंतर आपल्याला एक अर्धा इंच तुरटीचा तुकडा यामध्ये घालायचा आहे. तुरटीचा वापर जास्त केल्यामुळे चिप्स तळल्यानंतर लालसर होतात. भरपूर बायकांच्या कमेंट्स येतात की आमचे चिप्स लाल झालेत, आमचे चिप्स काळपट झाले, त्यामुळे तुरटी जास्त प्रमाणात घालायची नाही. तीन ते चार तासानंतर परत एकदा स्वच्छ पाण्याने चिप्स धुवून घ्यायचे. आणि आता मी इथे एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आता सर्व चिप्स मी इथे उकळायला ठेवलेले आहेत. चिप्स पाण्यात घातल्यानंतर ते शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे एक उकळी आली की चिप्स हाताने तोडून बघायचे. फार जास्त वेळ जर शिजवलात तर चिप्स तुटू लागतील, त्यामुळे फार जास्त वेळ शिजवायचे नाही. हाताने तोडून बघायचं. अशा प्रकारे तुटल्या गेलं की समजायचं चिप्स तयार झाले. चाळणीवर काढून घ्यायचे. पाणी झारून आपल्याला एक दिवस कडकडीत उन्हामध्ये ते वाळवून घ्यायचे आहेत. आणि बघा, वाळवल्यानंतर अगदी पांढरे शुभ्र असे हे चिप्स आपले खाण्यासाठी तयार होतात.
लगेचच कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये हे चिप्स आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अगदी कुरकुरीत आणि मेन म्हणजे पांढरे शुभ्र, अजिबात लालसर झालेले नाही आहेत. पांढरे शुभ्र असे हे चिप्स आपले तयार झालेले आहेत. एकदा नक्की करून बघा, मस्त खा, स्वस्त रहा. चिप्स तयार तळल्यानंतर त्यावर आपल्याला थोडासा चाट मसाला, थोडंसं काळं मीठ, थोडंसं लाल तिखट घालायचं आहे आणि तुमच्या आवडीप्रमाणे अजूनही तुम्ही काही घालू शकता, आमचूर पावडर वगैरे. अशा प्रकारे आपले चिप्स तयार करून खाण्यासाठी आपल्याला रेडी झालेले आहेत. मस्त खा आणि स्वस्त रहा.